होय, कोणतरी पिटी बनयता. काय दोघा दिसती पिटी पिटी करतो. मरा यांका जागो ना. हा खडपा तापाव गेली हयसर. हा वाडा यदी मोठी सगळं सोडून. झाला व्यवस्थित करून.
सारं काही व्यवस्थित आहे.
होय कल्ला काय?
काय पाहिलं?
हा.
तुम्ही पाहिलं काय?
एका खडाप तापय होता आता.
तेच करत होतो आम्ही.
हा.
तुम्ही जे पाहिलं तेच चाललं होतं.
ते चालला होता. तुका सांगू काय कसं वाटणार नाही रे?
तुम्हाला पाहायला काही वाटलं?
मी वाडी.
तुम्हाला जर पाहायला काही वाटलं नाही तर मला कसं काय वाटणार आहे?
अरे आता का दिसला तर मका तू जमलात ना.
काय असं कधी लपून छपून पाहायचं नसतं, म्हणे डोळे फुटतात.
कोणाचे?
तुमचे कसे तरी फुटतील.
डोळे माझ्या नाही फुटाचे.
हम्म.
करणाऱ्याक समजा माया.
काय ते?
हा? पिटी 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 करता.
तुम्हाला वाईट सवय आहे, चोरून ऐकता.
चोरून नाही.
तुम्ही चोर आहात.
ए!
चोरून ऐकता तुम्ही.
बाकी नाही सो करून.
काही वाटतंय?
हा?
आणि वर तोंड करून विचारता.
काय करत आहे दोघा?
तुम्हाला चांगलं दिसतं?
काय?
चांगलं दिसतं का?
माका बराच दिसता.
हो?
हा.
मग इथं कोण आहे? फक्त मी एकटाच आहे.
काय एकटो?
दुसरी व्यक्ती कुठे आहे?
त्या माका इले खुणा. होय, मी बघलाय दोघा होता.
कुठं दिसतंय का? अन्य दुसरी व्यक्ती कोण दिसतंय? कुणी पछाडलं नाही ना तुम्हाला?
रे बापाशी, काय खरं दिसताय काय तू? काय झालं? काय झालं तुला? खडे शोधतो तुका.
तिया माका तिया माका सांगत.
माका माहीत जाता. अरे पण तुझ्या वाटत नाही समज सोनी.
लोका ते मासे भाजून खाऊन कढी खाऊन बरी निदली हो. हा, अजून तुझो पत्तो ना आणि तिया माका उलटा विचारतोय बापाची तिया खय म्हणा.
तू काय शोधूक फिरताय वाटात?
होय. हयसर खडपा तापय होता.
मी नाही रे.
होय.
तुझ्या नाही रे.
आणि माका सांगता तुका दिसना नाही का?
बापाचे हात लावून सांगा पाया.
कानपटात मारी.
गळ्याक लाव, डोळ्याक लाव.
दाब एकदा गळो आणि मोकळा जा.
त्या बघलं.
बघलंय तर उड्यातच केला तर दिसताला नाही.
नाही नाही.
पिटी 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 करी होता.
मुद्दाम नाही करू.
माशाचा सोडून पिटीकडे करूक जातो.
नाही रे बापाशी, काय झाला माहिता?
काय झाला?
मी मासे खूप काय होते बघ.
हा.
तो हावको इल्लो.
कोण तो? नाव सांग त्याचा.
नाव काहीतरी सांगले तिने ऐकलं. खडेचा खडे आणि कायचा काय, केदोचा केदो ऐकलं.
कसं होतं एक सो?
होय होय, म्हणजे येतो मोठो.
येतो मोठो.
नाही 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 नाही, तो मोठो होतो आणि मी मोठ्या होते वाकान बघी होते त्याका दिसता तुला मिशी दिसली, बाकी काही काय नाही, तडे पाताळात लग्न झालं नाही म्हणून हडे इल्लो.
काय केल्यान काय? खडखडे तो खुणावला काका.
पाताळात. का?
पातळा त्याची लग्न जातली.
पाताळात म्हणजे तो रावतात पाताळात.
शिरा रे पडो वरा.
होय तर.
तिया सांगता येता वाटतो हा.
होय,
तो पातळात रवता कसो?
खडेचा खडे आणि त्याचो भाव सुनता त्याच्यापेक्षा मोठो.
कोण तो?
तोच सांगा.
होय.
हो.
काय केल्यान माझ्या चेडवाक?
भवासुर आणि काहीतरी मळासुर असा.
असं नाही मो असं नाही.
ऐकलं मग येऊन आला लोक माझ्या मुला लगीन करशील का विचारलं.
कोण तो? बोला बघा ते काय सर.
बोलायचं नाही का? अजून राहिलो तो ते हे सर राहतो पाहुणे राहतो तो.
काय हा? अगो माझा चेडव ताकी नाही स करू.
मग ते का?
हो.
आता नको, आता गेलो तो तो बापाशी तर काय झाला माहिता?
हा.
मी आराडा होत.
हा.
बापूस मेलो.
मारून टाकी.
मग
येऊ जाऊ नुसतं माका पोचवच्यात गोष्टी.
अरे ऐकान तरी घेशी.
बापूस मेलो काय?
असं होतं मी बापाची मेलोय, बापाची मेलो आरडा होतोय.
पहिले लागला बापूस मेलो म्हणा.
उलटा झाला.
तर
असा बियान तसा झाला. बियालेले मी खूप बियाले.
आई तसं मेलो मेलो करून कधी मेला तर तुका समजातो सुद्धा ना.
आई एक तुका मनात दवतो नाही.
मग तो लांडगो इलो रे इलो तसा जातला.
अजिबात.
सिद्ध येतो ना धावत.
हा,
अरे बापूस तो जितो हा.
त्याची वाट बघतो.
काय परत परत आराडलोय काय थोडस वेगळं येतो.
मनाचा जेव्हा मरतो ना तेव्हा कोणच पोचो घेऊचो नाही.
काही एक तुका मराक घेवचे नाही, मी असं असं ऐकलं अजिबात. आणि मेलं तर तुका सुकवून ठेवलं.
ता जाऊन ऐता काय?
हा. ताच सांगतोय.
हा.
तुका अर्धा होतोय बघ.
तो राकशिलो ता सांगतोय तिया.
होय रे.
ऐता पुढचा माका काय सांगणार ना.
पुढला तू ऐकान घेतलंस तर सांगतलं.
मग तिया बापाशीक महत्वाच्या गोष्टी.
अरे बापाची म्हणजे तुका अर्धा होतोय ते अवतार ना. हे इले.
कोण हे?
मोठे देव माणूस असत.
हा?
आणि ह्यांच्यानी माका वाटायला नाही.
आई.
काय?
आई, तो आजचोच पावसाळो तिया बघ.
हा.
मी ह्याच्यापेक्षा कितके पावसाळे बघ.
तर पावसाचा काय आला?
हाली ह्यांच्यानी ती शाळाच केलेली.
कसली शाळा?
तुका माहित नसा.
अरे शाळेत माका त्या झाडू पत नाही का?
म्हणानच सांगते धाडूक नाही, म्हणानच ते आता शाळा करूक लागले.
कसली?
ते आता काय करतात माहिती आहे?
काय करतात?
कोणाक तरी असो लांब लचक बघतो.
हा.
त्याका सांगतात तिया पुढे जा.
हा.
तिया त्याची कळ काढ.
हा.
मिया मागसून येतोय.
हा.
मिया तुका मारल्यासारख्या करतोय.
हा, म्हणजे तिया कर मारल्यासारख्या, मिया कर ते रडल्या.
तिया रडल्यासारख्या हा काय तू हाय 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 करू गेलो तो.
नाही रे.
हा, मग गेलो बापा.
बापाशी.
तो आता बघ.
तर बाकीचा काही एक सांगा नको माका.
ऐते तिया धंदे करू नको.
कोणाक सांगता?
हा, माका.
माका काय माणसा समान ना.
सगळा माका का आता?
तिया खूप पावसाळ्यात काढलं तरी माझ्यावर ते तुका नाही यायचं.
होय.
तो बरो माणूस असा, तो देव माणूस असा म्हणून त्यांनी माका वाटायला ऐकलं.
वाचायला बरोबर हा.
माणसाच्या डोळ्यात बघला काय सगळा कळता, तो बरो का वाईट असा.
ओ मंगल्या.
काय?
वाचायला ह्या बरोबर हा.
म्हणजे?
पुढचा काय?
अरे विचारून तरी बघ.
हा?
तुका समजता ना ते या
तिया विचारूच्या आधी पिटी पिटी करत.
का काय झालं? मिळालं म्हणून त्यांच्यानी मारले माका मिठी. होय.
मिठी आता हयसर गपचूप राव.
बरं.
होय.
झालं? झालं तुमचं?
होय, होय, ये, झाला नको.
मग करा काय ते?
करायला नको, होय, ये.
काय झालं?
कोण तू?
चंद्रपूर नगरीचे युवराज चंद्रसेन असं माझं नाव.
अरे
सवय आहे.
आणि मागची मी उठला नाक कुठ्यात नेलोच काय का?
काय आलं?
तरी बरा तो होलो हेतो ना निम्याचो. अरे काय रे असं करत? सांगतोय तुका ते. अरे जातय खं.
मी खुळावलं.
काय आला?
होय.
हा.
सिद्धो बरोबर होतो.
तर ह्याचा काय आला?
कोणाच्या त्या नादीक लागलं?
कोणते?
हे मोठे राजा होय आपले.
हो.
होय का होय?
तर मोठे असून काय आला?
ते खडे.
हा.
आम्ही खडे.
आम्ही आमच्या घरात, ते आपल्या घरात.
हा? घरात पण ती आहे तर लग्नाचा सांगत.
अरे बाप्पा.
या जमतला.
ऐक, माका वाटायला ना तेव्हा ते जाय होते.
हा.
तेव्हा मी त्यांका विचारले करूया का?
काय ता?
लगीन करूया का?
हा.
तर जमात म्हणाले.
होय म्हटले.
असं म्हणजे बघूया साधारण साधारण.
पाहिलं.
राजाने मी काय म्हणतो?
काय झालं?
आता ह्या तुमचा कचियाला आता जमला, पण
कोणी सांगितलं?
मला सांगितलं होता मग.
काय सांगितलं?
ते इले त्यांच्यानी वाचयले नी, तो पळालो. मग आमचा कचियाल झाला.
असं सांगितलं?
नाही, नाही.
आणि माका शब्द दिले.
बरा सांग काय
कोणी सांगितलं?
माझ्या मागले.
कोणी शब्द दिला?
तुम्ही.
कधी दिला?
हा?
केव्हा दिला?
आता सर.
कोणी पाहिला?
ते पिटी पिटी करताना तुम्हीच सांगलात नव्हते का?
तुम्ही ऐकलं?
मी नाही का?
मग?
माझा मंगला.
अरे, ऐकलंय मरे तिया, होय ना सांग मरे.
मी म्हणतोय सर.
तिया मागे पाठसून दिलंय, ऐकलंय मा साधारण थोडा थोडा.
तुका सांगलेलं.
काय?
ते आता अंगाक लावून घेतो.
ते नाही बदलाचे.
अंगाक लावून घेतो.
माझा विश्वास आहे त्यांच्यावर.
मगीर आपल्या कोल्या तो हातावर जातला.
तू तसं अंगार जाते म्हणून तसे करतात ते बिहारी असतले. वा चौकाशी विचार.
हो, मामा करतो तुम्हाला.
आता लागलो. अरे! असं काय?
माका चिमटो काढलो.
चिमटो काढतो ये.
तिया किती धावतो आनंद माका झालो. इतके वर्षा बघतोय, आता गावतलो, आता गावतलो. असं जावई शोधून गावाचं नाही. पण आता सांगा, तुम्ही ह्या म्हणतात तर बरोबर हा, पण माझा एक जरा म्हणणं.
एक सांगू तुम्हाला, तुमचं म्हणणं नंतर, आधी माझं ऐका.
काय, काय?
तुमच्या कन्येनं प्रेम केलं, त्याचा स्वीकार आम्ही केला. तेव्हा मला तिच्याशी लग्न करायचे, तुमची अनुमती
वाय, वाय.
आणि बापाशी लगीन माझा दबाजात जावं.
डब्यातच जाताला.
दबाजात.
हा? हा?
दबाजात.
डबा, हा, या वाज घाबरव.
हा.
काय झालं?
सगळा माका मान्य आहे.
मग वेळ कशाला?
वाय गं. कसा? शेवटी काय झालं तरी लगीन हा एकदाच करूचा असता.
हो. एकदाच.
म्हणत पण कसा माहिती, आता तुम्ही ह्या केला, ह्या अनायादी का आता घटता त्याच्या कोणाचा या तसा असता, तसा असता.
नशिबाच्या गोष्टी आहेत.
पण कसा माहिती आहे, लगीन म्हटल्यानंतर जाणते मंडळी होईल.
कशाला?
मग जाणत्या मंडळीच्या समक्ष सगळा होऊ नको.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे,
मग तुमचे कोण आई बाबा मामा
वडीलधाऱ्या माणसाशी बोलणी करून मग मग वेळ कशाला?
व्यवस्थित रीतसर.
चला.